तुम्ही शेतकऱ्याला कधी नावं ठेवू नका. त्याला लिहिता वाचता येत ना सर तरी काही हरकत नाही. अख्ख्या जगाला जो सांभाळतो ना तो माझा मायबाप शेतकरी आहे. तुमची दहा रुपयाची नोट जरी या मातीमध्ये आमच्या पडली ना, तुम्ही चार चार दिवस साहेब तुम्ही झोपू शकत नाही, चार चार दिवस. पण माझा मायबाप शेतकरी ह्या निसर्गाच्या कुशीमध्ये काळ्या आईच्या सानिध्यात असे लाखोचं बी बियाणं असं पेरून देतो, पेरून. त्याला म्हणते, त्याचं नाव आहे शेतकरी. लाखोचं बी बियाणाचं खेळण्याचं सानिध्य फक्त त्याच्या मनगटात ताकद आहे. बाकी या धर्तीवर एकाही माणसाच्या ता सानिध्यामध्ये ताकद नाही, तेवढी शरीर त्याकद ताकद ह्या शेतकऱ्यामध्ये. सरकारला शेतकऱ्याच्या दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा आम्ही केलेला आहे. त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा आम्ही भोगायला तयार आहे. तुम्हीच सांगा सरकार, आम्ही जगायचं की मरायचं? सरकार, म्हस शेपूट हालो हालो दमते, पण तिच्या पाठीवरचा कावळा काही उडत नाही. त्याचप्रमाणे आम्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विचारही त्या शेतकऱ्यांची पाठ सोडत नाही. कोरडं आभाळ असल्यासारखं आमच्या बायकांचं कपाळ आणि अनाथ आश्रमासारखी हे आमच्या माळावर फिरणारी आमची गुरे जनावरे, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी आमची जनावरे. हे सगळं गावाला नजर लागली म्हणून झालं नाही सरकार. या आमच्या गावाकडे कोण्या अधिकाऱ्याची पदाधिकाऱ्याची नजर नाही, त्यामुळे हे सर्व घडत आहे. शिकलो नसतो तर किती सुखात असतो. ह्या आपल्या झालेल्या अन्यायाची जाणीवच मला झाली नसती. कुठंतरी अंधारामध्ये लपून बसलो असतो तुमच्या लाल दिव्याच्या गाडीला हात जोडी. सातबाऱ्याला अशा गोचिड्यासारखे चिकटून बसले आहे सरकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे आपलं सरकार. अजून आमच्या शेतकऱ्याचा अंत पाहू नका साहेब. आमच्या पूर्ण शेतामध्ये असा काळोख पसरला आहे. ज्या दिवशी आमच्या शेतमालाच्या भावाला भाव मिळत नाही त्या दिवशी संपूर्ण पीक शेतामध्ये उभं जाळून टाकतो साहेब. त्या दिवशी संपूर्ण शेतकरी वर्ग हा तुमच्या नावाचं सुतक पाडत असतो, सुतक. आता तरी विचार करा, नाहीतर तुम्ही एक किलो गव्हासाठी संपूर्ण देश गहाण ठेवलेला असेल. त्या दिवशी दान देऊ बघा साहेब, आमच्या शेतकरी वर्गाच्या पिंडीला कावडा शिवलेला असेल. ही अत्यंत भयानक परिस्थिती आमच्या शेतकऱ्यावर येऊ देऊ नका.
पूर्ण शेतकरी हा मेटाकुटीस येऊन पूर्ण हवालदिल झालेला आहे. शेतमालाला भाव मिळत नाही, त्यामुळे असा पूर्ण शेतकऱ्यामध्ये काळोख पसरलेला आहे. शेतकरी मायबाप, त्यामुळे शेतकऱ्यांना असं कोणतं पाप केलं ज्यामुळे आमच्या शेतकरी मायबापाला हमी भाव घेण्यासाठी असा तडमडा करावा लागत आहे. उभं पीक हे शेतामध्येच काय काय ठिकाणी जाळावं लागत आहे. याचं एकमेव कारण आहे शासनाचे धोरण अनस आमच्या हमी भावाले सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही. त्यामुळे आता तरी आम्हा शेतकरी मायबापकडे थोडं तरी जाणीवपूर्वक असं लक्ष द्या, ज्यामुळे शेतकरी हा देशाचा पोशिंदा हा उभा राहील व बळकट होईल व आर्थिक संकटाला तोंड देऊन सामना करण्याची ताकद हे आमच्या शेतकऱ्यामध्ये असेल. नाहीतर हा शेतकरी वर्ग काळानुसार हा कमी कमी कमकुवत होत येत आहे. एक दिवस या शेतकऱ्यालाच अशी वेळ येईल का तुम्हाला का एक किलो गव्हासाठी एक किलो कांद्यासाठी असा वन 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 फिरवा लागेल. ज्या दिवशी आमचा शेतकरी वर्ग आमच्या कंपनीतून उत्पादन करणं बंद होईल, आपल्या फक्त पोटापुरतं पिकवणं हे सुरू करीन, त्या दिवशी तुम्हाला तुमचे देवा आठवेल.